मी गणेश भानवसे, माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करतो. हे काम करत असताना समाजामध्ये जेथे जेथे अन्याय हो अत्याचार होतो तेथे तेथे मी आवाज उठवतो. तसेच जिथे जेथे अवैधरित्या अवैध धंदे चालतात त्या ठिकाणी मी आवाज उठवतो. तसेच काम पाहत असताना बीड जिल्ह्यातील उदंड वडगाव येथील जगदंबा सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र हे विनापरवाना चालू आहे असे मला समजले होते. त्यानंतर मी बीड जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक साहेब नवनीत कावत साहेब यांना भेटून त्याविषयी सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर त्यांनी एस पी साहेबांनी स्वतः ते कला केंद्र बंद केले, त्यावर कारवाई करून ते बंद केले. त्यानंतर तेथील मालकासोबत भागीदारीमध्ये गुलशन हिरामन अंधारे हे कला केंद्र चालवत होते. त्याच्यानंतर आठ अठ्ठावीस तारखेला म्हणजे परवा गुलशन हिरामन अंधारे यांनी मला कॉल केला आणि कॉल करून धमकी दिली की तो माझे कला केंद्र बंद का केले, मी तुला आता सोडणार नाही असे म्हणून मला जीवे मारण्याची धमकी दिली. तरी याविषयी मी काल दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी जामखेड पोलीस स्टेशन येथे रितसर फिर्याद दिली आहे. त्याविषयी मला पोलीस निरीक्षक साहेबांनी योग्य ते न्याय द्यावा ही विनंती.